घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, आज आपण इकडं काही फिरत असताना रगत रोहिडा, रगत रोहिड्याचे झाड भेटलेले आपल्याला. आणि हे बघा, हे जे पानाची डिझाईन बघून घ्या. आणि ह्या पानापाशी इथं बघा एक अशी लाल खून आहे त्याला. पानं एक असे बघा, पानं कडक पान आहे ह्याचे. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरी एक जात बघायला भेटते, रगत रोहिडा आणि मांस रोहिणी. मांस रोहिणीचे पानं थोडे छोटे असतात आणि रगत रोहिला, रगत रोहिडा, रगत रोहिला म्हणतात काही ठिकाणी. आपल्या आपल्या भागातले नावं अलग असू शकतात. तर ह्याचे पानं जाड आहेत जरा. आणि ह्याचं बूड बघा, भुरकट कलरचं आहे आणि मध्ये हाणल्यानंतर ह्याच्यात लाल निघतं. ह्याची वाळलेली फांदी बघा अशी. आणि मित्रांनो, ही तुम्हाला ही झाडाचा उपयोग तुम्हाला सांगतो. ह्याची साल तुमचं शरीराला भाजला असेल कशानं, काही बी भाजू द्या, भाजलेलं जर असलं तर ह्याची साल तुम्हाला वाटून खोबऱ्याच्या तेलात लावायची. साल वाटून जरी लावले नाही ते साल वाटून जाळून त्याचा मलम करून जरी लावला मित्रांनो, तरी कसलीही जखम असू द्या राहून जाते मित्रांनो. हे बघा, ही बघा असं झाड आहे. तुम्हाला ह्याचा एक आता मग दगडानं थोडं हाणून दाखवतो की मध्ये लाल कसं निघतं ते. हे रगत रोहिड आहे आणि ते एक आपल्याला झाड भेटलेलं आहे असं. तुमच्या शरीराला कसलं जरी भाजलेलं असलं तर ह्या झाडाची साल मित्रांनो तुम्हाला खोबऱ्याच्या तेलात वाटून जरी लावली तर चालते, नाही तर ह्या झाडाची साल काढून जाळायची साल, ह्याचे राख करायची आणि राख खोबऱ्याच्या तेलात तुम्हाला लावायची. कसली जरी जखम असेल भाजलेली, अवघ्या 2 ते 3 दिवसात कोरडी पडते मित्रांनो. हे बघा असं झाड आहे. आणि ह्याच्यातूनच मित्रांनो मांस रोहिणीचं एक झाड आहे, तिचे थोडे पानं अलग आहेत, ह्याचे पानात बदल आहे. झाडं दिसायला एकसारखेच आहेत, थोडा बदल आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.